महाविकास आघाडीचे अर्ज बात झाले कशा अर्ज बात केले पुन्हा मला असं वाटतं की ज्या प्रकारे उमेदवारांचे अर्ज बाद करण्यात आले आणि सरकारी अधिकाऱ्या आदिकरे, निवडणूक अधिकाऱ्यांची मदत घेऊन ते करण्यात आले तो ठाण्यातल्या वृषाली पाटील या अधिक या ज्या आहेत त्यांनी ज्या चुकीच्या पद्धतीने फॉर्मच्या बाबतीत घोळ केला उमेदवार अर्जाच्या बाबतीत गोळ केला त्याची तक्रार आम्ही काल निवडणूक आयुक्त आयुक्तांना देखील केली होती आज आम्ही ठाण्याचे जे निवडणूक आयुक्त आहेत जे ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त आहेत त्यांच्याकडे तक्रार केली आहे आणि आता त्यांनी मला आश्वासित केलेलं आहे की पुढच्या चोवीस तासाच्या आत ता त्या मॅडमवर कारवाई केली जाईल आणि त्याची चौकशी करून पुढच्या चोवीस तासाच्या आतमध्ये नवीन आरोंची नेमणूक होईल चौकशी आणि कारवाई केली कुठं ते खुन उमेदवारी मिळणार का मॅडम त्या कोणी लेडीज आहेत त्यांना असं वाटत असेल की हे झालं की त्यांचा विषय संपला असं नाही त्यांच्या भागी आम्ही लागणारच आहोत त्यांच्या प्रॉपर्टीपासून सगळ्याच्या इन्क्वेरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं केल्या जातील माहितीच्या जा अधिकाराचा जा पुरेपूर वापर आम्ही त्यांच्यासाठी करू कारण त्यांनी त्यांच्यामुळे अनेक तरुणांचं आयुष्यात बर्बाद झालं पुढील पाच वर्ष पुन्हा त्यांना निवडणुकीची वाट पाहावी लागणार आहे आणि त्यांच्या या संगणमतामुळेच या सगळ्या गोष्टी शक्य झालेल्या आहेत तो सगळ्यात महत्वाचं होतं की पुढची जर निवडणूक व्यवस्थित व्हायला पाहिजे असेल तर या मॅडमची बदली होणं खूप गरजेचं होतं त्यांना त्या जागेवर हटवणं खूप गरजेचं होतं आता आयुक्तांनी मला शब्द दिलेला आहे की चोवीस तासाच्या आत तिथे कारवाई केली जाईल चोवीस तासाच्या आत जर कारवाई झाली नाही तर पंचवीसाव्या तासाला आम्ही आयुक्तांच्या दालनामध्ये आमचं ठिया आंदोलन सुरू करू अपेक्षित आहे की चोवीस तासाच्या आत या मॅडमच्या जागी नवीन आरोची नेमणूक होईल तिथल्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक पाच जे शिवाईनगर मधला जो प्रभाग आहे तिथे अशाच प्रकारे चुकीच्या पद्धतीने फॉर्म बाद करण्यात आले बलदबरी उमेदवाराच्या सूचक अनुमोदकाला घेऊन त्याचा फॉर्म विक्रम चव्हाण नावाच्या एका अपक्ष उमेदवाराचा फॉर्म बाद करण्यात आला सो त्या देखील मॅडम त्या तिथल्या देखील आरो ज्या लेडी आरो आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याची आमची मागणी आहे आणि दोन्ही आरोंच्या बाबतीमधला निर्णय सकारात्मक चोवीस तासात घेतो असं आयुक्तांनी आम्हाला शब्द दिलेला कारण जोपर्यंत हे आरो तिथे आहेत तोपर्यंत ती निवडणूक फेअर होणार नाही अशी आम्हाला पूर्ण खात्री काही ठिकाणी उमेदवार मॅनेज झाले त्याच्या संदर्भात हे दिले होते आ, आ, एबी फॉर्म दिले होते त्या सर्व एबी फॉर्म एबी फॉर्म घेतले होते त्या सर्व उमेदवार ज्या ज्या उमेदवारांनी अर्ज पाठी घेतला होता त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला आणि पोलीस आयुक्तांना ऑलरेडी गुन्हा दाखल केला त्यांनी आमची फसवणूक केलेली आहे त्यांनी आमचा एबी फॉर्म घेतला आणि नंतर जाऊन एकनाथ शिंदेच्या बंगल्यावर ते मॅनेज झाले असा आमचा आरोप आहे कारण तो आम्ही जो एक व्हिडिओ प्रस्थापित केला त्यात एक कॉन्स्टेबल आहे पोलीस कॉन्स्टेबल तो त्या उमेदवाराला वाघ नावाच्या उमेद वाघ नाग नावाच्या उमेदवाराला घेऊन उपमुख्यमंत्र्यांच्या घरी गेला आणि तिथून तो जाऊन त्यांनी अर्ज पाठी घेतला तो गंगेत आंघोळ करायला तर गेला नव्हता ना गेला असेल तर पैशाच्या पा, पा, गंगेमध्ये उडी मारायला गेला असेल अशा लोकांवर पण गुन्हा दाखल झाला पाहिजे पक्षा जे पक्षाचे फसवणूक करतात हे पक्षाचा उपयोग करून पक्षाचा एबी फॉर्म घेऊन तुम्ही जर तुमची घरं भरणार असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाही अशा लोकांवर देखील गुन्हे दाखल व्हावेत असं पत्र आम्ही दोन दिवसापूर्वी पोलीस आयुक्तांना दिलेलं आहे आज आरोणच्या बाबतीत आम्ही तक्रार केलेली आहे आणि जी निवडणूक या लोकांना एकदम सोपी वाटते ती निवडणूक सोपी होणार नाही ही ही गोष्ट सत्ताधाऱ्यांनी लक्षात केलं आरोग्य पद्धतीने उत्तर कारण ती उत्तर तुम्ही सांगितलं आयुक्तांना आणि काल निवडणूक आयुक्तांना झे काय घडलं ते सगळं दाखवलं आरोच्या केबिन मध्ये त्या दिवशी जो काय राडा झाला त्याचे व्हिडिओ आमच्याकडे होते ते आम्ही त्यांना दाखवलेले आहेत त्यांनी जे कबूल केलं होतं त्या दिवशी की होय माझ्याकडनं चुकी झाली तो फॉर्म डिस्प्ले करायला हवा होता तो माझ्याकडनं झाला नाही दुसरी गोष्ट डिस्प्ले केल्याच्या फॉर्म मध्ये पण चुकीचं अफिडेव्हिट लावल्याचं त्यांनी कबूल केलं होतं तेही तीही गोष्ट त्यांना आम्ही सांगितलेली आहे आणि अशा प्रकारे जर आरोज वागत असतील तर आम्ही विश्वास कोणाचा ठेवायचा तुम्ही जर स्वतःला निवडणूक आयुक्त म्हणून तिथे काम करत असता किंवा आरो म्हणून काम करत असता आणि मी म्हणजे इथले प्रमुख असं जर तुम्हाला वाटत असेल तुम्ही स्वतःला जर देवाचं रूप देत असाल तर तुम्ही देवासारखे वागले पण पाहिजे तुम्ही दानवासारखे वागून जमणार नाही त्यामुळे या आरोवर कारवाई विशाली पाटील वर जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही शांत वाटतो म्हणणं आहे की पारदर्शक आहे एवढी देण्यात आलेली सत्ताधारी एवढी पारदर्शक निवडणूक केलेली आहे की निवडणुकीत मतदान करायची गरजच नाही याच्यापेक्षा काय चांगलं पारदर्शकता असू शकते म्हणजे निवडणूक लागल्यात पण कोणी अनेक लोकांना आता निवडणुकीचा अधिकारच बजावता येणार नाहीये एवढी पारदर्शकता नको आहे भारताला संविधानामध्ये एवढी पारदर्शकता दाखवली नाहीये तुम्ही कायदे बदलायला जाऊ नका हा एकवीस एकवीस नगरसेवक एका महापालिकेत ज्या वेळेला निवडून येतात ना त्यावेळेला जनता देखील तुमच्याकडे पाहत असते आणि याचा जनतेला पण राग येत असतो तुम्ही जे जनतेला गृहीत धरताय ना ते धरणं बंद करा नाही एक दिवस ही जनता जे नेपाळला झालंय तशाच प्रकारची घटना या भारतात पण होईल एवढं लक्षात ठेवा बिनविरोध निवडून आलेल्या लोकांचा एक इतिहासच झालेला असं देखील आता बिनविरोध ह्याच्या पुढे जर आज हा ट्रेंड कायम राहिला बिनविरोधचा तर पुढच्या काही वर्षाने म्हणजे पुढच्या वेळेला जेव्हा निवडणुका येतील ना त्यावेळेला महापौर देखील बिनविरोधच बसेल पुढच्या वेळेला महापौर देखील बिनविरोध बसवला जाईल इल। म्हणजे इलेक्शनच होणार नाही पन्नास पंचावन्न जागावर हे बिनविरोध जे काही नंतर खर्च करावा लागतो तो आधी करतील पैशाची काय मागणी करण्यात आलेली का असं समजत काही जेणे माघार घेतलेली आहे सगळ्यांनीच पैसे घेतले तो कोणी असं गेलो म्हणजे फॉर्म भरेपर्यंत तो चुकीचा होता ज्याच्या विरोधात फॉर्म भरतो फॉर्म भरल्यावर लक्षात आलं की नाही हा माणूस देव आहे असं कसं शक्य आहे ना काहीतरी घडलं असेल ना एकनाथ शिंदेच्या घरी जो मुलगा गेला होता तो काही गंगेत उडी मारला गेला नव्हता ना, ना तो पैशात गेला असेल तर पैशाच्याच गंगेत उडी मारला गेला असेल कारण त्याचे आई वडील मागील अनेक वर्षांपासून एकनाथ शिंदेच्या विरोधात लढत होते आणि आज अचानक त्याला असं वाटलं की नाही नाही आता हे तर बाबा नाही फॉर्म भरेपर्यंत तो दाना होता फॉर्म भरल्याच्या नंतर त्याला अटक त्याला साक्षात्कार झाला की नाही हा माणूस तर खूप चांगला आहे उमेदवार समोरचा माझ्या असं नसतं अशात पैसेच खल्ले गेलेले असतात त्यांनी पैसे आणि त्याच्यासोबत आणखी एक गोष्ट खल्ली आहे आहे निवडणूक अधिकाऱ्यांचा बदलण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे कोर्टात आम्ही कोर्टात गेलोय आणि अपेक्षा आहे की कोर्ट आम्हाला याच्यामध्ये न्याय देईल कोर्टाने जर आम्हाला न्याय दिला आणि या प्रक्रियेला स्थगिती दिली ना, जी ना, जी ना, जी ना, ना तुमी तुमी तर आयुष्यात कोणीही उमेदवार विकत घ्यायची हिंमत करणार नाही बिनविरोध इलेक्शन कुठे होणार नाहीत कारण एकदा कोर्टाला देखील झटका द्यायला दे पाहिजे की बिनविरोध ठीक हो आहे बिनविरोध आता आम्हाला स्टे द्या दोन वर्ष चालू द्या केस तेव्हा कळेल की उमेदवार विकत घेतल्याने काय होतं अनेक अपक्ष उमेदवारांनी सुद्धा हरकती सुचवल्या होत्या हरकती घेतल्या होत्या परंतु कारवाई मला असं वाटतं की अनेक अपक्ष उमेदवार त्या दिवशी तिथे गोंधळ करत होते त्याचे व्हिडिओ आहेत तुम्हाला हवे असतील तर मी देतो म्हणजे अनेक अपक्ष विरोध उमेदवारांचा विरोधच या सगळ्या प्रक्रियेला की आमची फसवणूक झाली आहे निवडणुकीच्या नावावर एका एकाच आरोच्या अंडर तीन तीन जण बिनविरोध निवडून येतात तीन प्रभागात तीन लोक बिनविरोध जगाला निवडून येतात ना तो आरो भ्रष्ट आरो असतो त्याची निवडणूक प्रक्रियेवर लक्ष नाही असा त्याचा अर्थ होत्या सत्यासाठी लढण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत विजय होईल तेव्हा होईल कारण काय ना जसा सूर्य उगवतो तसा सूर्य मावळतोय एक दिवस हा उगवलेला भ्रष्टाचाराचा सूर्य एक दिवस मावळेल आणि नवीन सुरुवात होणारच आहे पण तोपर्यंत लढण्याचं काम आम्ही करू समोर काही दिसत नाही म्हणून लढणं बंद करणारी आम्ही अवलादी नाही हो। वचननामा आता जाहीर होणार आहे या ठिकाणी आता त्या वचननाम्यामध्ये त्यांनी लिहून द्यावं की पन्नास लाख रुपये अपक्षाला दोन लाख रुपये दोन कोटी रुपये शिवसेनेच्या उमेदवाराला तीन कोटी रुपये मनसेच्या उमेदवाराला पन्नास लाख रुपये काँग्रेसच्या उमेदवाराला हा पण डेटा चार्ट द्यावा कारण पुढच्या येणाऱ्या निवडणुकीला तुमच्या वचननाम्यात ते पण हवेत की कुठल्या पक्षाच्या उमेदवाराला अर्ज पाठी घेण्यासाठी तुम्ही किती पैसे देणार आहात हे देखील जर आलं होत्यात तर मला असं वाटतंय की अजून प्रगतीशील भारतीय जनता पक्ष होईल okay,